नमस्कार, मी राहुल, तुम्हा सर्वांचं Marathi Farmer या यूट्यूब चॅनल सर्वांचं स्वागत आहे. हा खास करून हा व्हिडिओ सर्व लाडक्या बहिणींसाठी आहे, त्यांच्यासाठी खूप आनंदाची बातमी आहे. पण त्या अगोदर तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर लाडक्या बहिणींना तुम्हाला विनंती आहे, ह्या उजव्या साईडला सबस्क्राईब नाव आहे काळ्या अक्षरात, त्यावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी लाडक्या बहिणींना हा व्हिडिओ स्किप करू नका, कारण हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण राहणार आहे. कारण लाडक्या बहिणींसाठी फेब्रुवारी महिन्यात खूप आनंदाची बातमी तुम्हाला देणार आहे. कारण कालच महाराष्ट्र सरकारने लाडकी बहीण योजनेचा जो जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्याचा जो हप्ता रखडलेला होता त्यानुसार जानेवारी महिन्याचा हप्ता सर्व लाडक्या बहिणीच्या खात्यावर आता एक ते दोन दिवसामध्ये सर्व लाडक्या बहिणीच्या खात्यावर जमा होणार आहे. कारण काल दिनांक अठरा फेब्रुवारी रोजी लाडकी बहीण योजनेचा जो जानेवारीचा हप्ता आहे त्याचा जी आर निघलेला आहे. त्यामुळे ह्या जी आरनुसार जानेवारी महिन्याचा पंधराशे रुपयाचा हप्ता सर्व लाडक्या बहिणीच्या खात्यावर आज, उद्या आणि परवा दोन ते तीन दिवसामध्ये सर्व लाडक्या बहिणीच्या खात्यावर जमा करण्यात येणार आहे. हा खास करून व्हिडिओ सर्व लाडक्या बहिणींपर्यंत नक्कीच शेअर करा, लाईक करा, कमेंट करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तरी त्यामध्ये लाडक्या बहिणी म्हणत असतील मग फेब्रुवारी महिन्यात काय विषय आहे, तर लाडकी बहिणी योजना लाडक्या बहिणींना मी सांगू इच्छितो की जो जानेवारी महिन्याचा जो रखडलेला हप्ता होता तो सर्व लाडक्या बहिणींना मिळणार आहे. त्यात काही लाडक्या बहिणींच्या के वाय सी राहिल्या होत्या, चुकल्या होत्या, त्यासाठी पुन्हा एकदा नव्याने सुरुवात के वाय सीची झालेली आहे. ती के वाय सी आपल्या नजदीक जवळील जे अंगणवाडी सेविका असतात त्यांच्याकडे जाऊन आपल्याला तो फॉर्म भरून कागदपत्र जमा करून आपली तिला एक ई के वाय सी करून घ्यायची आहे आणि ऑनलाईन पण करून घ्यायची आहे. अशा प्रकारे जर तुम्ही ई के वाय सी लवकरात लवकर केली तर तुम्हाला जानेवारी महिन्याचा हप्ता भेटून जाईल आणि फेब्रुवारी महिन्याचा जो हप्ता आहे तो मार्चमध्ये भेटणार आहे. त्यामुळे फेब्रुवारीचा महिन्याचा हप्ता लगेच मिळणार नाही आहे. ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्या लाडक्या बहिणीपर्यंत शेअर नक्कीच करा आणि ई के वाय सी नक्की करून घ्या ज्यांची ई के वाय सी चुकलेली आहे त्यांनी, कारण ई के वाय सी जर तुम्ही केली नाही तर तुम्हाला हप्ते पूर्णपणे बंद होतील. कारण ई के वाय सीची तारीख एकतीस मार्च आहे, त्यानुसार एकतीस मार्च पूर्वी आपण आपला लाडकी बहीण योजनेची ई के वाय सी लवकरात लवकर करून घ्या. नमस्कार.